काही मूलभूत विचाराच्या संबंधी अंतर झालं आणि त्यामुळे ही फूट वाढली. पक्षामध्ये फूट पडली. फूट पडावी असं कधी आपल्याला वाटत नव्हतं, पडली. काही मूलभूत विचाराच्या संबंधी अंतर झालं आणि त्यामुळे ही फूट वाढली. मी काही त्याच्या संबंधी अधिक भाष्य करू इच्छित नाही, पण जे राहिले ते विचाराने राहिले, ते राहिले ते विचार घेऊन पुढे जनतेला त्यांच्या सुखदुःखाला साथ देण्याच्यासाठी राहिले. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की उद्या निवडणुका होतील त्यावेळेला चित्र बघायला मिळेल. एकच उदाहरण सांगतो. एकोणीसशे ऐंशी साली त्याच्या आधी माझ्या हातात सत्ता होती, सत्ता गेली, निवडणुका आल्या आणि काहीतरी पन्नास बावन्न आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या आत त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले, बाकी सगळे पक्ष सुटून गेले. जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक मला इथे दिसत आहे, त्यांचं नाव कमलकिशोर कदम, ते त्या ठिकाणी राहिले. त्या सहाच्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली, राष्ट्रवादीची संख्या ही बहात्तर झाली. राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळं फुटीची चिंता करू नका. कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका. आपण एकसंध राहिलो आणि जनतेच्या वरची बांधिलकी ही कायम ठेवली तर काही अडचण येत नाही. आपण या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं भाषण हे या ठिकाणी ऐकलं. तुम्ही त्यांच्या घरी गेलाय का कोणी?
काय म्हणलं? मग ते तुमच्याकडे येतील. एका लहानशा घरात, म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोकांना भेटणारा, लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि असे अनेक लोक. माझ्या मते राष्ट्रवादीचा हा ठेवा आहे, हा अतिशय मौल्यवान ठेवा आहे. तुमच्यासारखे कार्यकर्ते.